हकारल लातूर ब्ल्यू कॉस्ट्यूम. त्यानंतर 48 किलो, 48 किलो मल्लांनी तयारी लागायचंय.
8 कुस्त्या सगळं सिक्वेन्स लावून आणलंय. आता काय बदल करू नका. असं नंतर हे घे. हा ठीक आहे.
मध्यान्हानंतर 4-4चा स्कोर. 65 किलोची द्वितीय फेरी झाल्यानंतर 51 किलोची द्वितीय फेरी होईल. 51 किलोच्या खेळाडूंनी तयार राहायचंय.
45 किलो चालू कुस्तीनंतर तयार राहा. 45 किलो. ज्ञानेश्वर तंबू बीड लाल कॉस्ट्यूम विरुद्ध तनुष शेलेकर चंद्रपूर ब्लू कॉस्ट्यूम. शिवाजी शिरोळे कोल्हापूर लाल कॉस्ट्यूम विरुद्ध Sameer Shaikh Chhatrapati Sambhajinagar blue costume. 45 kilo राहा.
Doctor Raj डॉक्टर कादरे साहेब यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. कुस्ती आयोजक अर्जुन आवताडे पाटील यांना मी विनंती करतोय, कृपया आपण डॉक्टर साहेबांचा सन्मान करावा. अर्जुन भाऊ, डॉक्टर कादरे साहेब. ए भैया, अरे तू रुक ना भैया. हा फोटो.
संपलेल्या कुस्तीमध्ये वैभव जाधव धाराशिव विजयी.
नसीब पहलवान यांच्या हस्ते हा सन्मान होतोय.
सूरज चोरगे लाल कॉस्ट्यूम
भारत माता कुस्ती केंद्र या ठिकाणी अर्जुन आवताडे वस्ताद, नवनाथ आवताडे वस्ताद यांच्या सोबतीने तालमीची धुरा समर्थपणे वाहणारे नसीब पटेल पहलवान,
विरुद्ध अफजल शेख ब्ल्यू कॉस्ट्यूम. चला पहिलवान,
झालेल्या कुस्तीमध्ये सार्थक घावट बीड विजयी.
नाव सांगा. जो सूरज चोरगे हातवर करा. अबुजर शेख हातवर करा. चालू करा, चालू करा.
मृणाल पाटील कोल्हापूर, मोहित चौखुंडे चंद्रपूर,
प्रमोद आवताडे आणि अमोल आवताडे या आवताडे बंधूंचा या ठिकाणी सन्मान होतोय. नवनाथ आवताडे आणि अर्जुन आवताडे यांच्या वतीने हा सन्मान सत्कार होतोय. भारत माता कुस्ती केंद्र हर्सुल ज्यांच्या विद्यमाने, ज्यांच्या सहकार्यातून आजचं हे 17 वर्ष
मृणाल पाटील, रोहित चौखुंडे.
संपलेल्या कुस्तीमध्ये
राज्यस्तरीय अजिंक्य कुस्ती स्पर्धा संपन्न होत आहे.
चालू कुस्तीनंतर प्रथमेश कुळमेदे अमरावती रेड कॉस्ट्यूम, तुषार सारुत्ते नाशिक जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्यूम. तयार राहायचे दोन्ही मल्लांनी.
80 किलो फ्रीस्टाईल नंतर मॅट क्रमांक 2 वरती ग्रीको रोमन स्पर्धेला सुरुवात होणार आहे.
सक्षम तपकीर तापकीर लाल कॉस्ट्यूम
ग्रीको रोमन खेळाडूंनी नोंद घ्यायची.
विरुद्ध रोहित घोरपडे हात वरती करा.
2 नंबरच्या मॅटवरती पुढच्या कुस्तीनंतर ग्रीको रोमनच्या स्पर्धा चालू होतील.
चालू करा.
चालू कुस्तीनंतर बागवान रईस जळगाव लाल कॉस्ट्यूम विरुद्ध विराज सावंत सोलापूर ब्लू कॉस्ट्यूम तयार राहा.
रोहित बोरसे धुळे रेड कॉस्ट्युम चला.